नमस्कार प्रेक्षको, marathi maharashtraमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. सुरुवातीलाच खेद वाटायला लागलेला आहे, कारण जी बातमी मी तुम्हाला सांगणार आहे ती अत्यंत खेदजनक आहे, दुसरीकडं संतापजनकसुद्धा आहे. महाराष्ट्रासह देशभरामध्ये लाखो करोडोंच्या संख्येनं बेरोजगारी आहे. पदवीधर विद्यार्थी आहेत आणि जे नोकरीला लायक विद्यार्थी आहेत, ज्यांनी कुठल्या विविध क्षेत्रामध्ये विविध कोर्स केलेले आहेत, त्या लोकांनासुद्धा नोकऱ्या उपलब्ध होत नाहीत. शासकीय कार्यालयामध्ये एका एका व्यक्तीकडं चार चार पदांचा भार देण्यात आलेला आहे, मात्र शासनाकडून पदभरती करण्यात आलेली नाही. का उदासीनता आहे हा सगळ्यात मोठा सवाल या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. बेरोजगारी याचाच अर्थ कुटुंबाची उपजीविका कशी भागवायची हा सगळ्यात मोठा सवाल आहे. पैसे असणं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. तुमची उपजीविका जगण्यासाठी, तुमच्या सगळ्या गरजा पुरवण्यासाठी, तुम्हाला ज्या गरजा आहेत त्या पुरवण्यासाठी पैशाची अत्यंत गरज असते. अलीकडच्या काळामध्ये कामं नाहीत. बीडसारखं शहर अत्यंत दुष्काळी भागामधलं हे शहर आहे आणि दुष्काळ म्हटलं की हाताला काम नाही आणि काम नाही म्हटलं की दोन पैसे येणार नाहीत, अशा प्रकारची सगळी परिस्थिती. आणि या सगळ्या उदासीनतेमधून वेगळ्या आणि वाम मार्गाला लागण्याच्या गोष्टी मोठ्या प्रमाणावर घडत आहेत. बीडमध्ये धक्कादायक माहिती समोर येत असताना दिसते. आता माझ्याकडे ती माहिती आहे, मात्र मी त्या व्यक्तींचे नावं घेणार नाही आणि ज्या व्यक्ती या सगळ्या गोष्टी करतायत त्यांची मी नावंसुद्धा सांगणार नाही. आता कुटुंबाची उपजीविका भागवायची म्हटलं की दोन पैसे यायला लागतात आणि नोकरी नाही, कामधंदा नाही, पैसे कुठून येणार? ज्या महिला अडचणीत आहेत, ज्यांना पैशाची चणचण आहे, कुटुंब चालवायचं असतं, लेकरांचे शिक्षण करायचे असतात, ज्यांना आधार नाही, अशा महिलांकडून वेश्या व्यवसाय करून घेतला जात असल्याची धक्कादायक माहिती समोर येते आहे. आणि ते कोण करताय तर राजकीय पक्षाच्या महिला पदाधिकारी. त्या सर्व लोकांची माहिती माझ्याकडं आहे, त्यांची नावं या ठिकाणी मी सांगणार नाही. ज्या कोणी महिला आहेत गरीब, त्यांचीसुद्धा या ठिकाणी माहि नावं मी या ठिकाणी जाहीर करणार नाही. पोलिसांनी त्यांच्यावर कारवाई करावी अशा प्रकारचं सुद्धा मी काहीही आवाहन करणार नाही. मात्र त्या पुढाऱ्यांना, त्या महिला पुढाऱ्यांना, पदाधिकाऱ्यांना माझं आवाहन आहे, तुम्ही ज्या काही गोष्टी आत्तापर्यंत केलेल्या आहेत या सगळ्या गोष्टी आता तुम्ही थांबवल्या पाहिजेत. तुमच्या राजकीय पक्षांच्या सत्ताधारी असतील किंवा मग विरोधक असतील, या सगळ्या लोकांच्या मदतीनं तुम्ही कुठल्याही त्या महिलांना मदत जर करू शकत नसाल तर त्यांना कुणाला तरी वापरायला विकू नका किंवा मग त्यांना कुठल्या तरी वाम मार्गाला लावू नका दोन पैशांसाठी. तुम्ही एखाद्या कुठल्या तरी राजकीय पार्टीच्या सदस्य आहात, पदाधिकारी आहात आणि त्यांना तुम्ही कुठंतरी कामधंदा उपलब्ध करून देणार नसाल तर त्यांच्या शरीराचं नुकसान तरी करू नका. तुम्ही या सगळ्या गोष्टी थांबवा अशी मी तुम्हाला marathi maharashtra विचारमंचावरून विनंती करतोय. वेळ प्रसंगी तुमची नावं सगळ्यांना मला पुरावेनिशी जाहीर करावी लागतील. जर या सगळ्या गोष्टी तुम्ही जर थांबवल्या नाही तर तुम्ही म्हणाल तुम्ही एक प्रकारे आम्हाला ब्लॅकमेल करत आहात. मी सिंगलही कोणाला काहीही बोललेलो नाही. जी काही माहिती मिळाली ती थेट मंचावरून या ठिकाणी फ्लॅश प्रसारित करत आहे. मला ज्या काही गोष्टी माहिती सूत्रांकडून मिळालेल्या आहेत त्या शंभर टक्के खऱ्या आणि ओरिजिनल आहेत. त्या सगळ्या गोष्टी मला यासाठी उघड करता येत नाहीत की ज्या लोकांनी, ज्या महिलांनी आपलं संसार किंवा मग आपल्या गरजा भागवण्यासाठी ज्या काही चुकीच्या गोष्टी केलेल्या आहेत त्या महिलांना मला त्रास द्यायचा नाही आहे. मात्र त्यांना हा त्रास होऊ नये यासाठी या सगळ्या गोष्टी थांबवणं गरजेचं आहे. काही राजकीय पक्षाच्या महिला आघाडीच्या नेत्या आहेत बीडमधील, त्या महिलांनी राजरोसपणे ग्रामीण भागातील, शहरी भागातील गरजू आणि अडवलेल्या म्हणजेच ज्यांना काही पैशांची गरज असती अशा महिलांना हाताशी धरून त्यांना शरीर जे आहे ते विकायला लावण्याचे प्रकार जे आहे ते बीडमध्ये राजरोसपणे सुरू आहेत. त्या सर्व महिलांना माझी विनंती आहे, तुम्ही या सगळ्या गोष्टी थांबवा. त्या महिलांच्या जीवावर ऐशो आराम, गाड्या, घोड्या, बंगले आणि विदेशात फिरायला जाणं हे त्यांच्या जीवावर तुम्ही करू नका. तुम्हाला जर खरंच पैसे कमवायचे असतील, ऐशोआराम कमवायचे असेल, घर दार बंगले कमवायचे असतील तर स्वतः मेहनत करा आणि तिथून पैसे कमवा. विनाकारण गरजू आणि अडवलेल्या महिलांना त्यांना वाममार्गाला लावू नका. अशा प्रकारचं आवाहन marathi maharashtraच्या या मंचावरून मी करतोय. जर या सगळ्या गोष्टी जर थांबल्या नाहीत तर marathi maharashtraला पुराव्यानिशी या सगळ्या गोष्टी बाहेर आणाव्या लागतील. या सगळ्या गोष्टी सर्व महिलांना मला विनंती वजा आवाहन या ठिकाणाहून करायचं आहे. धन्यवाद.